नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज नवीन आठवडा सुरू झाला आहे आणि सकाळीच अतिशय एक वाईट बातमी, मन सुन्न करून टाकणारी बातमी आपल्याला ऐकायला मिळाली, पाहायला मिळाली. मुंब्र्याजवळ रेल्वे अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला आहे, काही जण जखमी झालेले आहेत आणि दोन लोकल जवळ न जाताना फुटबोर्डवरती जे काही प्रवासी लटकलेले होते, लटकून प्रवास करत होते, एकमेकाला काही वस्तू लागल्या, धक्का लागला आणि ते पडले आणि सहा जणांचा दुर्दैवी अंत झाला. काही जण जखमी आहेत. किती मनाला यातना देणारी ही बातमी आहे. मुंबईत अशा घटना घडतच असतात, लोक मरतच असतात, असं म्हणून गप्प बसता येणार नाही. एक एक माणसाचा जीव मोलाचा आहे. त्यांच्या कुटुंबियांना काय वाटलं असेल? हातावर पोट ज्यांचं असतं ते असा धोकादायक प्रवास करतात, अपरिहार्यपणे करतात. काही जणांना वे वेळेवर पोचावंच लागतं कामावर, नाहीतर पगार कापला जातो किंवा रजा समजली जाते ती, काही इलाजच नसतो त्यांचा. किरीट सोमय्या हे काय म्हणाले की लोकांनी शिस्त पाळली पाहिजे, प्रवाशांनी शिस्त पाळली पाहिजे. अरे प्रवाशांनी शिस्त पाळली पाहिजे, तुम्ही तुम्हाला काही काळीज आहे की नाही? किमान तुम्ही मृतांच्या कुटुंबियांचं सांत्वन करा, जखमींची विचारपूस करा. एकदम तुम्ही म्हणतायत की शिस्त पाळायला पाहिजे, हे अतिशय संतापजनक आहे असं मला वाटतं. आज ही घटना घडल्यानंतर मग ठराविक प्रतिक्रिया आल्या. EknathShinde म्हणाले की मृतांच्या कुटुंबियांना आम्ही मदत करणार आहोत, जखमींना आम्ही उपचार जखमींवर उपचार करणार आहोत. गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया दिली, अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया आली. आणि मग रेल्वेच्या प्रवक्त्यांनी सांगितलं की ऑटोमॅटिक दरवाजे आम्ही गाड्यांना, लोकल सेवांना करू, म्हणजे माणसं पडणार नाहीत. हे म्हणजे गमतीशीर गोष्ट आहे, ही विनोदी गोष्ट आहे. म्हणजे उपाय काय करायला पाहिजे आणि तुम्ही काय करताय? जेव्हा प्रवाशांची संख्या मर्यादित असते, गाड्या भरपूर असतात, अशा ठिकाणी ऑटोमॅटिक दरवाजे ठीक आहेत. या इथे लोक अक्षरशः गर्दी करून चौथी सीट चौथी सीट आपल्याला माहिती असेल, पण मधल्या पॅसेजमध्ये सगळीकडे रेटून आपण प्रवास करत असतो. मी अनेक वर्ष असा प्रवास केलेला आहे. काही वेळा तर मला ज्या स्टेशनवर उतरायचं नव्हतं तिथे ढकलून जाणे जबरदस्तीने तिथं उतर उतर उतरवलं बाकीच्या गर्दीने. कधी आपल्या हातात एखादी वस्तू असेल तर ती वस्तू आणि आपण जो असा हात धरला तर ती वस्तू तिथे जागेवर आहे की नाही हेही कळत नाही, असं वर बघायलाही जागा नसते. लहान मुलांची, महिलांची अतिशय वाईट अवस्था असते. आणि आजकाल तर अनेक महिला देखील आपण बघतो रेल्वे डब्यामध्ये अक्षरशः लटकून उभ्या असतात, जीव घेणा प्रवास त्या करतात. माणूस जेव्हा रोज कामावर जातो तेव्हा तो परत येईल की नाही, जो लोकलनी प्रवास करतो, अशी शंका यावी, अशी भीती त्याच्या कुटुंबियांना वाटावी अशी स्थिती आहे. कमालीची भयंकर परिस्थिती ही आहे. आणि बघा, मुंबईमध्ये साधारणतः पंच्याहत्तर लाख प्रवासी जास्तही असतील जे रोज लोकलनी प्रवास करतात. दरवर्षी किती मृत्यू होतात लोकल अपघातात? पस्तीसशे ते चार हजार. शिवाय जखमी होतात ते असेच तीन चार हजार लोक जखमी होतात, काही जण अपंग होतात कायमचे. आणि मदत जी असते ती पुरेशी नसते, वैद्यकीय मदत. अनेकांचा विमा उतरवलेला नसतो, त्यांच्या कुटुंबियांना ज्या जो आधार असतो आणि तोच जर घरातला करता पुरुष असेल किंवा एखादी महिला असेल जिच्यावरती घर चालतं, तिला जर काही तिचा हात पाय तुटला, जखमी झाला तर काम करू शकत नाही. अशावेळी त्या कुटुंबांनी काय करायचं हा खरा प्रश्न आहे. बघा, आणि म्हणजे किमान रोज दहा लोकांचे बळी पडतात. अनेक ठिकाणी तुम्हाला सांगतो, म्हणजे आता एकूण अरुंद पूल असतात आणि चेंगराचेंगरी होते. मी स्वतः पुण्यामध्ये पुणे स्टेशनवरती जेव्हा पूल अरुंद होता, एकच पूल होता मला वाटतं पुणे स्टेशनवरती, एक जो महत्त्वाचा पूल होता, तिथे जवळजवळ चेंगराचेंगरी व्हावी अशी परिस्थिती होती पुणे स्थानकावरती, रेल्वे स्थानकावर. आज मुंबईत तिन्ही लाईनवर मिळून साधारणतः दोनशे लोकलच्या गाड्या आणि त्यांच्या दिवसाला काय दोन हजार फेऱ्या होतात. आणि एकेका लोकलमधून तीन ते चार हजार प्रवा प्रवासी प्रवास करतात आणि एका डब्यात साधारणतः दीडशे ते अडीचशे लोक असतात. अक्षरशः मेंढरांप्रमाणे लोक कोंबलेली असतात त्याच्यामध्ये. हे सगळं बघणं भयंकर आहे. आता याच्यावरती उपाय तो करायलाच पाहिजे. आणि त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की आजच देवेंद्र फडणवीसांनी एक एका रेल्वेचं उद्घाटन केलं आणि ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळीकडे दर्शन घडवणारं असं त्यांच्या ज्या स्मारक आहेत अशा ठिकाणी घेऊन जाणारी एक रेल्वे, तिचं उद्घाटन केलं सकाळीच.
त्याच्यानंतर मुरलीधर मोहोळांनी आज एक, मी आज फेसबुकला बघितलं की पुणे ते जबलपूर लोकल लोकल नाही रेल्वे, हे murlidharmohol हे पुण्याचे मंत्री, केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री शिवाय सहकार खातं त्यांच्याकडे. पुण्याहून जबलपूरला बघा, म्हणजे जे मध्य प्रदेशमधनं किंवा छत्तीसगडमधनं येत असतील त्यांच्यासाठी तुम्ही खास गाड्या सोडताय. मुंबईहून बिहार आणि उत्तर प्रदेशसाठी भरपूर जा गाड्या आहेत, पण मग मुंबईकरांसाठी काही गाड्या नाहीत पुरेशा? महाराष्ट्रामध्ये मुंबई काय, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कमी गाड्या आहेत, त्याच्यावरती तुम्ही भर देणार आहात की नाही? अगदी पुण्याहून मुंबई, मुंबईहून पुण्याला जायला अजून जास्त गाड्यांची आवश्यकता आहे. मुंबईहून कोल्हापूरला जाणाऱ्या गाड्यांची संख्या वाढवायला पाहिजे, पण गाड्यांची संख्या कुठे वाढतीये? ते उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल इकडे जाण्यासाठी, तिकडून येण्यासाठी त्यांच्या फेऱ्या भरपूर आहेत. म्हणजे महाराष्ट्राच्यासाठी किती गाड्या आवश्यक आहेत वेगवेगळ्या रेल्वे गाड्या, लोकलच्या गाड्या मुंबईसाठी किती आवश्यक आहेत आणि त्या पुरेशा आहेत का, याच्यावर आमदार खासदारांनी आवाज उठवण्याची गरज आहे. पण जाहिरातबाजी करण्यामध्ये या सरकारला अधिक रस आहे. आता बघा, आज अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या, त्या मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की आदित्य ठाकरेंनी सुद्धा सांगितलं की किती अपघात होत आहेत सातत्याने, आणि ते म्हणतात की ए सी लोकलवरती भर दिला जातोय, पण सर्वसामान्य माणसांसाठी, प्रवाशांसाठी ज्या गाड्या हव्यात त्यांना तुम्ही प्राधान्य दिले पाहिजे, त्या जास्त फेऱ्या वाढवल्या पाहिजेत, त्याच्यावर फे भर दिला जात नाही. अविनाश जाधव जे मनसेचे नेते तेही म्हणाले की रेल्वेची संख्या म्हणजे रेल्वे गाड्यांची संख्या, फेऱ्या वाढल्या पाहिजेत, प्लॅटफॉर्म रुंद झाले पाहिजेत, अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि महत्त्वाच्या, आणि त्यांचं आंदोलन आहे आता उद्या ते मोर्चा काढणार आहे, चांगली गोष्ट आहे, दणदणीत मोर्चा काढला पाहिजे. आणि हे अविनाश जाधव हे लढवय्ये आहेत ठाण्यातले मनसेचे, आणि त्यांनी असा मोर्चा काढला तर ते अत्यंत योग्य गोष्ट आहे. वर्षाताई गायकवाड यांनी सुद्धा सांगितलं, त्यांनी सुद्धा सांगितलं की केवळ जो म्हणजे केवळ वंदे मातरम, वंदे भारत गाड्या गाड्यांची संख्या वाढवणं, मग गाड्यांचं उद्घाटन करणं जोरदार, हेच चालू आहे, दुसरं काही चालू नाही. किशोरीताई पेडणेकर यांनी सांगितले की जुमले नकोत, फुकटात काही नकोत, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे आणि ती योग्य प्रतिक्रिया आहे. मला इथे तुम्हाला सांगायचं आहे की यापूर्वी अशाच घटना घडल्या. मला आठवत आहे, म्हणजे रेल्वेच्या अपघातांच्या तर अनेक घटना घडतात घडल्या घडल्या होत्या. काही वर्षांपूर्वी तुम्हाला आठवत असेल की रेल्वेला आग लागली आहे म्हणून बायकांनी घाबरून उड्या टाकल्या आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला मुंबईत.
किंवा तुम्हाला आठवत असेल दोन हजार सतरामध्ये एल्फिन्स्टन स्थानक जे आहे त्या ठिकाणी चेंगराचेंगरीचा प्रसंग झाला होता आणि तिथे काही जणांचा मृत्यू झाला होता. मला वाटतं दोन हजार सतराची गोष्ट आहे, मला वाटतं वीस एक लोकांचा मृत्यू झाला होता. किंवा आत्ता अलीकडे चर्चगेट स्टेशन तिथे आग लागली होती आणि अनेक ठिकाणी अनेक रेल्वे स्टेशनवरती तुम्हाला सांगतो की आग लागली तर आग रोखण्यासाठीची सामुग्री नसते तिथे. अनेक ठिकाणी म्हणजे प्रत्येक रेल्वे स्टेशनच्या इथे ॲम्ब्युलन्सेस पाहिजेत, म्हणजे जखमी असेल ताबडतोब त्याला ॲडमिट करण्यासाठी याही व्यवस्था नाही आहे अनेक ठिकाणी. नंतर अशा अनेक समस्या आहेत. आता बघा, रेल्वेना लोकल गाड्यांच्या रंग बदलला काही वर्षांपूर्वी, त्याला खिडक्यांना ग्रील लावल्या, पण मुख्य म्हणजे रेल्वे गाड्यांची रेल्वे फेऱ्यांची संख्या वाढली पाहिजे, ती वाढलेली नाही. आणि शिवाय अन्य राज्यातून येणारे लोंढे वाढतच चालले आहेत. मुंबईतले जे अमराठी लोक, परप्रांतीय लोकांचे लोंढे वाढत आहेत, त्यांची संख्या वाढते आता आणि त्या प्रमाणात लोकलची संख्या वाढत नाही आहे, हा खरा प्रश्न आहे. काही ठिकाणी चौथी पाचवी लाईन लाईन टाकण्याचं काम तेही झालेलं नाही आहे. आत्ता जे मेट्रो स्टेशन आहे वरळीचं, ते कसं पाण्याखाली गा गेलं ते आपण बघितलं. वरळीचं नवं मेट्रो स्टेशन अनेक ठिकाणी कामाचा दर्जा चांगला नाही आहे. मग ते बाकीचं मी म्हणत नाही, समृद्धी महामार्गावरती कसे अनेक ठिकाणी तडे गेलेले आहेत, खड्डे पडलेले आहेत वगैरे वगैरे. पण मुंबईच्या पावसामध्ये पश्चिम रेल्वेच्या चे जे रूळ होते ते जे पाण्याखाली गेले नाहीत, मध्य रेल्वेचे गेले आणि खंडित झाली होती सेवा. म्हणजे पश्चिम रेल्वेचा दर्जा बरा होता तेव्हा, पण मध्य रेल्वेचा बरा नव्हता. आणि आज जो हा जो अपघात झाला तो मध्य रेल्वेवर झालेला आहे. आता हे सगळं मी तुम्हाला सांगितल्यानंतर आज RajThackeray यांनी एक पत्रकार परिषद घेतली किंवा पत्रकारांना संबोधित केलं आणि RajThackeray अतिशय महत्त्वाचं आणि मोलाचं बोलले. शार्प कमेंट्स त्यांनी केल्या आणि नेमक्या समस्यांवरती बोट ठेवलं. ते असं म्हणाले की ऑटोमॅटिक स्वयंचलित दरवाजे लावून काय लोक गुदमरून मरतील म्हणून ते म्हणाले.
समस्येवरचा हा उपाय आहे का? या लोंढ्यांचं काय करायचं असं ते म्हणाले, जी त्यांची प्रथमपासूनची भूमिका आहे. आणि ते म्हणाले की हे मेट्रो, मोनो हे सगळं चालू आहे, पण त्या प्रमाणामध्ये आपण फॅसिलिटी, सुविधा वाढवतोय का रेल्वेच्या किंवा शहरामधल्या? शहरांच्या समस्यांकडेच आपलं लक्ष नाही आहे. दोन म्हणजे रस्ते असतील, ते म्हणतात की ठिकठिकाणी आपण उंच उंच टॉवर्स आहेत, पण पार्किंगसाठी काही पा व्यवस्था नाही आहे, कार्स वाढलेले आहेत, रस्ते अरुंद आहेत, तिथनं आग लागली तर फायर ब्रिगेडचा बंबसुद्धा येऊ शकत नाही, अशी अशी अवस्था आहे. कोलमडून गेलेली आहे सगळी व्यवस्था सरकार, शहरांचं इन्फ्रास्ट्रक्चर. मग मुंबई असो, <coughs> पुणा असो, ना नाशिक असो, कुठलंही शहर असो, त्याच्याकडे कोण लक्ष देणार? आणि मी तुम्हाला सांगतो की आज राज ठाकरे म्हणाले नाहीत, पण राज ठाकरेंनीच रेल्वेच्या भोवती जो फेरीवाल्यांचा विळखा पडलेला आहे त्यासंबंधी आवाज उठवण्याकरता एक प्रभावी आंदोलन केलं. पण सातत्याने आंदोलन करणं शक्य नसतं. त्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी म्हणून आंदोलन केल्यानंतर मग सरकारने बघायला पाहिजे ना. पण रेल्वे स्टेशनचा भोवतीचा फेरीवाल्यांचा वेढा तसाच आहे. तुम्ही दादर स्टेशनवर जाऊन बघा काय अवस्था आहे ती. बरं, तुम्हाला असं आहे की दादरच्या म्हणजे एका बाजू, म्हणजे समजा तुम्ही स्वामीनारायण टेम्पलच्या इकडनं कैलास लस्सी वगैरे जिथे आहे तिथून चढून दुसऱ्या बाजूला तुम्हाला जायचं असेल फुल मार्केटच्या बाजूला, म्हणजे दादर वेस्टला, ईस्टकडून वेस्टकडे, तर त्या ब्रिजवर तिथेही फेरीवाले आहेत. तिकडनं हाकलून लावायला पाहिजे ना, उतरल्यानंतर तिथेही फेरीवाले आहेत, पुलाच्या खाली फेरीवाले आहेत. तुम्ही तिथून पूर्णपणे कबूतरखान्यापर्यंत जा किंवा दुसऱ्या रस्त्याने रानडे रानडे रस्त्यावर जा, दोन्ही बाजूला फेरीवाल्यांचा विळखा आहे. आणि हेच प्रत्येक स्टेशनवरचं दृश्य आहे. मनसेने यासंबंधी आंदोलन केलं होतं, त्याच्यानंतर रेल्वेनी किंवा पालिकेने मुख्यतः काहीही केलं नाही. त्यानंतर या फेरीवाल्यांच्या आक्रमणाच्या विरोधात मोहीम करण्याची ग गरज आहे, पण म्हणजे अनधिकृत फेरीवाले, अधिकृत फेरीवाले, पण ते घडत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अनेक ठिकाणी तुम्ही शहरांच्या समस्या राज ठाकरे मांडतात. मी तुम्हाला सांगतो ना की अनेक ठिकाणी बसस्टॉपवरती बसस्टॉपवर भिकारी झोपलेले असतात, बसस्टॉप गलिच्छ अवस्थेत असतात, बसस्टॉपच्या समोरच गाड्या पार्क केलेल्या असतात.
अनेक ठिकाणी पदपथ जे आहेत त्याच्यावरती दुकानांचं आक्रमण आहे किंवा फेरीवाल्यांचं आक्रमण आहे, चालायला रस्ते नाहीत. अनेक ठिकाणी मुंबईमध्ये रस्त्यावरती कार्स धुवत असतात, त्याचं पाणी, घाणेरडं पाणी आपल्या अंगावर जातं जाण्या येण्याच्या, आणि ते हप्ते देतात नगरसेवकांना असतील किंवा पालिका कर्मचाऱ्यांना, आणि काहीही होत नाही याच्याबद्दल. कचऱ्याची समस्या आहे, दुर्गंधी येते ठिकठिकाणी, गलिच्छ गोष्टी असतात. आता मुंबईतल्या बी एस टीचं बसेसचे भाडी दुपटी के दुपटीने वाढवल्या, पण अनेक बसेसच्या फेऱ्या कमी झाल्या कारण बसेसच नाही बी एस टीकडे. या समस्या ज्या आहेत शहरातल्या, त्यांच्यावर राजकीय पक्षाने आवाज उठवला पाहिजे. बी एस टीच्या काही बसेसच्या ब ब मी अजून बसनीच प्रवास करतो, फक्त बसनी प्रवास. अनेक गाड्यांच्यावरती पहिली पायरी म्हणजे चढायला उंच आहेत, म्हाताऱ्या माणसांना चढणं अशक्य असतं अशा ठिकाणी. कितीतरी समस्या आहेत या शहरांमधल्या. मग त्या वाहतुकीच्या असतील, पार्किंगच्या असतील, गर्दीच्या असतील, बसच्या असतील, रेल्वेच्या असतील, फेरीवाल्यांच्या असतील, कचऱ्याच्या असतील, प्रदूषणाच्या असतील, या समस्यांवरती आवाज उठवला पाहिजे. कोणी आवाज उठवला पाहिजे? तो मीडियाने आवाज उठवला पाहिजे. मीडिया आवाज उठवत नाही आणि म्हणूनच राज ठाकरेंनी आज मीडियालाची कान उघाडणी केली, मीडियाचे कान टोचले आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन. ते म्हणाले की राज आणि उद्धव एकत्र येणार की नाही याच्यावरती सतत बोलण्यापेक्षा या समस्या तुम्ही मांडा. आणि मीडिया हा मुख्य म्हणजे वर्तमानपत्र मी सांगतो की जे लोकांच्या घरोघरी जातात, सोशल मीडिया आहे, पण आजही पारंपरिक मीडिया जो वर्तमानपत्र असतील किंवा चॅनलवाले असतील, राज ठाकरे म्हणाले तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं असं करता तुम्ही कुठल्याही प्रश्नावरती. आत्ता काही दिवसांपूर्वी चॅनलवाल्यांनी लक्ष्मण हाके आणि अमोल मिटकरी हे काही फार मोठे नेते नाही आहेत, चॅनलमुळेच ते प्रसिद्धीला आलेले आहेत, हे नेतेही म्हणावेत असं नाही आहेत. त्यांचं भांडण, त्यांच्या एकमेकाला शिवीगाळ ही दाखवत होते. मी असं म्हणेन की रोजच्या रोज स संजय राऊतांना परवा एक प्रश्न विचारला की रोज तुम्ही बोलता, तू ते म्हणाले की माझ्याकडे येतात, मी बोलतो आणि त्यामुळे आमच्या आम्हाला प पक्षाची भूमिका मांडता येईल मांडता येते. पण मग चॅनलवाल्यांची ही जबाबदारी की रोज त्यांच्याकडे काही बोलण्यासारखं नसेल तर रोज ते कशाला दाखवत बसायचं. त्याच्या उलट या प्रश्नांची माहिती देणाऱ्या बातम्या द्या ना तुम्ही, इन्व्हेस्टिगेशन करा काही.
रेशनचं धान्य वेळेवर पोचतंय की नाही, का त्यात काही गैरव्यवहार होतोय का? नंतर रस्ते गलिच्छ कसे आहेत, कॉर्पोरेशनमध्ये काही भ्रष्टाचार होतोय का, ते काम नीट केलं जातंय का, ते लोकांची कामं कामा कामा का कामांचा कामांना योग्य प्रतिसाद दिला जातोय का, हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. रेल्वेच्या ठिकाणी रे एखादा अपघात झाला, कोणी जखमी झाला तर त्याची त्याला योग्य रित्या त्याच्या उपचार केले जातात का तातडीने? तिथे इन्फ्रास्ट्रक्चर आहे का उपचार करण्याचं? ॲम्ब्युलन्सेस आहेत का तिथे? स्ट्रेचर्स आहेत का योग्य प्रकार योग्य प्रमाणात? ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. रेल्वे प्रवाशांच्या, बस प्रवाशांच्या मागण्या काय आहेत हे दाखवलं पाहिजे. आणि म्हणून RajThackeray यांनी कान उघडले आणि कान कान उघडणी केली, कान टोचले आणि ते नेहमीच हे करतात. ते म्हणतात की तुम्ही दाखवलं काही नेत्यांना म्हणून त्यांना प्रसिद्धी मिळते, म्हणून ते मोठे होतात. पण तुम्ही त्यांना दाखवायचं बंद केलं की त्या त्याच्यावरनं लोकांचं लक्ष वेधलं जाईल. मूळ तुम्ही मूळ समस्या मांडू शकता. तुम्ही सर्वसामान्य माणसाची ही भावना आहे आणि ती RajThackeray यांनी आज बोलून दाखवली. काय ना चालवले मीडियाने गेले काही वर्ष, म्हणजे इन्व्हेस्टिगेशनच्या नावाने आनंद आहे, कुठलेही प्रश्न मांडले जात नाही जात नाही आहेत. हे मी मुख्य म्हणजे चॅनलवाले आणि यांच्यामधनं मांडतो. आज अवस्था अशी आहे दुसरीकडे की आमच्यासारख्या लोकांनी काही समस्या मांडल्या तर त्याला ज्या समस्यांना केवळ समजा मी समस्या मांडल्या एखाद्या देशातनं तर त्याला ते लोक त्या प्रमाणात बघत नाही. ही सुद्धा हा सुद्धा प्रश्न आहे. लोक त्याला तसा प्रतिसाद देत नाही. लोक एखादा हॉट विषय असेल, गरमागरम विषय असेल, चमचमीत विषय असेल तर तोच बघतात. म्हणून या सगळ्यामध्ये बदल होण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून RajThackeray यांनी हे जे कान टोचले मीडियाचे ते अतिशय योग्य आहेत. आणि हे सरकारसुद्धा बघा की कसं आहे की नवीन नवीन प्रोजेक्टची घोषणा करायची, मग आम्ही अमुक ठिकाणी ब्रिज बांधला, नवीन मेट्रो सुरू केली, नवीन मोनो सुरू केली, नवीन पूल उभा केला आणि त्याच्या जंगी उद्घाटनं करायची. पण ज्या आहेत त्या सोयी सुविधा त्या नीट आहेत का, त्याचा मेंटेनन्स नीट आहे का, त्या नीट चालल्या आहेत का नाही हे बघितलं जात नाही. शहरांच्या समस्यांकडे नीट बघितलं जात नाही. नंतर अपघातां अपघा म्हणजे अपघातानंतरच त्याच्याकडे लक्ष दिलं जातं, पण अधिकाऱ्यांवरती कारवाई केली जाते की नाही, जबाबदार अधिकाऱ्यांवरती, हे पाहिलं जातं.
नुकसान भरपाई जाहीर केली ती त्या कुटुंबियांना मिळते की नाही याच्याबद्दलचा पाठपुरावा केला जात नाही, ते दाखवलं जात नाही. हे सगळं बदलण्याची गरज आहे. लोकांच्या समस्यांना मीडियातनं जास्त वाव दिला पाहिजे आणि म्हणून RajThackeray यांनी मीडियाचे कान टोचले हे अतिशय योग्य आहे. निदान आजच्या अपघातानंतर तरी फालतू नेत्यांना किंवा जे सुमार वकुबाचे नेते जे आहेत ते समजा एकमेकांना शिव्या देत असतील, कोणी एकमेकावरती हल्ला करत असेल तर त्या त्यातच बातमीचं मूल्य शोधण्याचा जो प्रकार आहे तो थांबला पाहिजे आणि जनतेच्या रोजच्या प्रश्नांवरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं माझं आवाहन आहे. तूर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. धन्यवाद.